पालखेड जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं बापू चव्हाण यांचा सत्कार. दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथील रहिवासी, ज्येष्ठ पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण यांची Vedha Majha News चॅनलच्या नाशिक जिल्हा प्रतिनिधी म्हणून निवड झाल्यानं त्यांचा नुकताच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मुख्याध्यापक प्रवीण खैरनार व शालेय समिती अध्यक्ष रामनाथ पिठे, सदस्य संदीप पिठे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी चव्हाण यांनी सांगितलं की आपण या शाळेमध्ये घडलो असून शाळेच्या शिक्षकांची प्रेरणा घेऊन सामाजिक कार्य आणि पत्रकारितेची आवड निर्माण झाली आणि त्या माध्यमातून पुढील वाटचाल सुरू केली आणि सामाजिक बांधिलकी म्हणून आपण काहीतरी समाजाची गुरु लागतो याचं भान ठेवून आपण यापुढे देखील या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसाठी सतत काम करू असं सांगितलं. यावेळी मुख्याध्यापक खैरनार आणि शाळेतील शिक्षिका भारती भांबरे यांनी शिक्षकांनी आपलं मनोगत व्यक्त करून त्यांच्या निवडीचं स्वागत करून चव्हाण यांना शुभेच्छा दिल्या आहेत. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल पवार यांनी केलं तर आभार शिवाजी भोसले यांनी मानले. या प्रसंगी गोविंद ढेपले, संजय सोनवणे, रवींद्र काकुळते, दिलीप झुरडे, प्रशांत उनवणे, ज्ञानेश्वर वायाळ, सावंत भारती भांबरे, रोहिणी चव्हाण, कल्पना महाले, सोनाकली भोये आदींसह शिक्षकवृंद उपस्थित होते.